असं आहे, बाबा सिद्दीकी साहेबांचा आज मला माहिती मिळाली की त्यांनी राजीनामा दिलेला आहे. खरं पाहिलं तर बाबा सिद्दीकी हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते आणि त्यांनी अशा प्रकारचा निर्णय घेणं हे अत्यंत निंदाजनक आहे. आज वक्फ बोर्डच्या कामानिमित्त काय लोकांची अडीअडचणी आहे ते जाणून घेण्यासाठी मी सोलापूरला आलो होतो. मग काही लोकांची माझी सविस्तर चर्चा झालेली आहे आणि त्यांचे प्रश्न आहे ते प्रश्न निकाली काढण्यासाठी वक्फ बोर्ड, मी असो, CEO साहेब असो किंवा आमचं वर्ण वक्फ बोर्ड आहे ते एकदम काम करण्यासाठी त्यांच्यासाठी प्रयत्नशील आहो. तर पुढच्या आमचा असा प्लान आहे तुम्हाला की वक्फ बोर्डच्या डिस्ट्रिक्ट ऑफिस एक आम्ही बिल्डिंग पाहिलेली आहे आणि आता आमच्या 70 लोकांच्या नवीन रिक्रुटमेंटही होणार आहे. त्यानुसार वक्फ बोर्डचा नवीन ऑफिस जिल्हास्तरीय जिल्हा वक्फ अधिकारी आणि बाकीचे वक्फ कर्मचारीसोबत लवकरच इथे सुरू होणार आहे. मला 15 दिवसाचे आत जिल्हा वक्फ कार्यालय सोलापूरमध्ये सुरू होईल याची मी आपल्याला आपल्या माध्यमातून लोकांना हमी देतो.
सर, याच्या आधी राज्यस्तरीय कार्यालय होते, विभागीय कार्यालय होते. हा पहिला प्रयोग असतो जिल्हा पातळीवरती.
नाही नाही नाही, आमचे जिल्हा कार्यालय खूप आहे. आता असं झालं की मुख्य कार्यालय औरंगाबादला आहे, रिजनल ऑफिस नागपूरला आहे, नाशिकला आहे आणि आता मुंबईतही रिजनल ऑफिस आम्ही नवीन सुरू केलेलं आहे, ज्याचा मागच्या 8 ऑक्टोबरला माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते सुरू झालेला आहे. तसंच प्रत्येक जिल्ह्याला आणि जिथे वक्फची प्रॉपर्टी जास्त आहे त्या जिल्ह्याला प्राधान्य देऊन आम्ही सोलापूर असो, पुणे असो, इथे पुण्याला तर ऑलरेडी ऑफिस आहे, सोलापूरला नवीन ऑफिस लवकरात लवकर 15 दिवसाचा सुरू होईल असं मी आपल्याला माध्यमातून सांगतो.
सर, वक्फ बोर्ड रद्द करा अशी मागणी जी आहे ते अनेक विविध संघटना ज्या आहेत, विशेषतः हिंदुत्ववादी संघटनांकडून होताना पाहायला मिळते. सोलापुरात देखील तशी मागणी निवेदन दिलेलं आहे. काय नक्की ही मागणी कितपत योग्य आहे आणि काय त्याला आधार आहे आपल्या वक्फ बोर्डाला? म्हणजे ज्या
नाही, असं आहे की वक्फ बोर्ड जे आहे ते 1995मध्ये पार्लिमेंटमध्ये ॲक्ट पास झालेला आहे. हे ॲक्टचा परिवर्तन होऊन हे एक बिल आला आणि बिल ॲक्टमध्ये ते पास झालेलं आहे आणि ते मलाही अशी माहिती मिळाली आणि काही प्रायव्हेट मेंबर बिलही आला होता, परंतु जे त्याच्यासाठी 2/3 मेजॉरिटी पाहिजे. आता त्याबद्दल मी काही कमेंट करणार नाही. वक्फ हे वक्फ जे ॲक्ट आहे, पार्लिमेंटचा ॲक्ट पास झालेला आहे आणि त्या अनुषंगाने वक्फ बोर्डचं कार्य कसा झाला पाहिजे त्याबद्दल त्या ॲक्टमध्ये सविस्तर दिलेलं आहे, त्यानुसार आम्ही काम करतो आणि असं फक्त महाराष्ट्रात नाही, पूर्ण देशात हे ॲक्ट लागू होते. असं आहे, बाबा सिद्दीकी साहेबांचा आज मला माहिती मिळाली की त्यांनी राजीनामा दिलेला आहे. खरं पाहिलं तर बाबा सिद्दीकी हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते आणि त्यांनी अशा प्रकारचा निर्णय घेणं हे अत्यंत निंदाजनक आहे. बाबाभाईलाही सुद्धा बाबा सिद्दीकी हे काँग्रेसमध्ये मंत्री होते, अनेक पदांवर ते कार्यरत होते. आमचे मित्र झिशानसुद्धा आमदार आहे. त्यांनी अशा प्रकारचा निर्णय घेणं हे अत्यंत दुःखदायक आहे आणि त्यांनी का घेतला हे तेच सांगू शकतील. त्याबद्दल मला अत्यंत दुःख आहे की बाबा सिद्दीकी काँग्रेसमध्ये राहिले असते तर त्यांना खूप भविष्य होता आणि ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते. त्यांचं हे जाणं त्याचं काय नेमकं कारण आहे तेच सांगू शकते. परंतु असं आहे की बाबा सिद्दीकीसारखा ज्येष्ठ नेता असं निर्णय घेणं हे अत्यंत दुःखदायक आहे, धक्कादायक आहे. त्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण दिलं तर बरं होईल.
सर, आपण अल्पसंख्याकाचे प्रदेशाध्यक्ष देखील आहात. काही चर्चा त्यांच्याशी झाली का या विषयी?
नाही आहे, त्यांच्याबद्दल माझी काही त्यांच्याशी चर्चा नाही झाली, त्यांनी काही सांगितलं नाही आणि आम्हीसुद्धा त्यांच्याशी काही चर्चा केलेली नाही. धन्यवाद. Thank you.
Thank you, thank you sir.
Thank you.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.